हाय हॅलो नमस्कार सर्वांना, छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण एकदम हॉटेलसारखी जे म्हणजे हॉटेलच्या भाज्यांना जशी gravy असते ना तशी आपण आज gravy बनवणार आहोत. ते पण खूप छान आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. ही एक चमचा gravy वापरून तुम्ही दररोजच्या भाज्या हॉटेलसारख्या बनवून खाऊ शकता. त्यासाठी म्हणून मी ही ग्रेव्हीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि मी पण घरात नेहमी बनवून ठेवते आणि खूप झटपट यामुळे हॉटेलसारख्या भाज्या बनतात. खूप छान टेस्टी अशी ही ग्रेव्हीची रेसिपी आहे. चला तर मग आता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, gravy बनवण्यासाठी मी इथे ना एक कढाई घेतलेली आहे आणि त्यात आपण तेल टाकून घेऊया थोडंसं. आणि तेल आता आपलं छान तापलेलं आहे. तर मी आता इथे ना मी एक किलो कांदा आणि एक किलो टोमॅटो वापरून ही gravy बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी ना इथं दहा ते बारा काळी मिरी घेतलेली आहे आणि इथं सात ते आठ लवंग घेतलेलं आहे, दोन इंच दालचिनी घेतलेली आहे आणि पाच इलायची घेतलेली आहे, एक ब्लॅक मोठी इलायची घेतलेली आहे, masala इलायची, आणि दोन तीन तेजपत्ता घेतलेला आहे. हे छान तळलं आहे. आता आपण त्यामध्ये लगेच कांदा टाकून घेऊया. आणि आता हा कांदा आहे ना आपण मस्त थोड्या वेळ ना छान परतून घेऊया. हे बघा, आपला कांदा आता थोडासा परतलेला आहे. तर आता आपण त्यामध्ये ना मी इथे ना दोन लसूणचा जे कांडी असते ना ते सोलून घेतलेले आहे आणि इथं चार इंच आलं वापरलेलं आहे मी. वजनेप्रमाण जर बघितलं ना तर हा लसूण आहे ना चाळीस ग्रॅम आहे आणि अद्रक जी आहे ती वीस ग्रॅम आहे. आणि आता आपण लगेच त्यामध्ये सगळे टोमॅटो टाकून देऊया. आणि आता इथे ना आपले टोमॅटो लवकर मऊ आहेत म्हणून मी एक चमचा मीठ वापरतेय. आणि आता आपण थोडासा फ्लेम कमी करून त्यावर एक दोन ते तीन मिनिटासाठी ना झाकण ठेवून हे छान वाफवून घेऊया. आणि आता आपण हे ना याचं पूर्ण मॉइश्चर कमी म्हणजे हे जे पाणी पाणी सुटलेलं आहे ना हे पूर्ण कमी होईपर्यंत आहे ना शिजवून घेणार आहोत.
हे बघा, पूर्ण टोमॅटो पण गळाले आहे आणि जे मॉइश्चर होतं ना ते पण बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. तर आता आपण आहे ना इंडक्शन बंद करून देऊन हे थोड्या वेळ थंड करून याची gravy बनवून घेणार आहोत. मग पुढची प्रोसिजर बघूया आपण. हे बघा, आपलं मिश्रण आता मस्त थंड झालेलं आहे. आता आपण हे ना मिक्सरमधून काढून घेऊया. तर मी ते एक ना मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये हे मिश्रण टाकून घेऊया. हे बघा, किती मस्त अशी पेस्ट बनते आपली. हे आता मी साईडला काढून घेते. आता सेम प्रकारे मी अजून राहिलेली जी पेस्ट आहे ना ती पण बनवून घेते. हे बघा, आपली सर्व gravy आता इथं बनवून झालेली आहे. आता आपण हिला पुन्हा चांगली परतून घेऊया. हे बघा, gravy परतून घेण्यासाठी मी इथं तीच कढाई वापरलेली आहे. त्यामध्ये आता आपण ना तेल टाकून घेऊया आणि तेल थोडंसं एक्स्ट्राचंच वापरायचं, कारण की आपण हे फ्रीजला ठेवणार आहोत स्टोअर करून जास्त दिवस, त्यामुळे जास्त ऑइल वापरल्यानंतर gravy आपली लवकर खराब होत नाही. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपण त्यात ही gravy टाकून घेऊया. आणि मी ना इथं gravy बनवताना ना त्यामध्ये जो तेजपत्ता असतो ना तो तसंच मिक्सरला मी बारीक केलेला आहे ग्रेव्हीसोबत. आणि जर तुम्हाला त्याची जर टेस्ट आवडत नसेल ना तर तुम्ही जेव्हा gravy बनवताना तेव्हाच तो तेजपत्ता साईडला काढून घेऊ शकता. हे बघा, आपली gravy ना बऱ्यापैकी आता शिजून झालेली आहे. तर आता आपण इथं थोडंसं आहे ना पुन्हा तेल टाकून घेऊया.
आणि मी आता इथं आहे ना एक चमचा आहे ना लाल तिखट घेतलेला आहे, की जे प्रॉपर खूप तिखट असतं ते. आणि इथं बेडगी मिरचीचं दोन चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, ते तिखट अजिबात नसते, फक्त तिने कलर येतो. आणि इथं एक चमचा धना पावडर घेतलेले आहे आणि अर्धा चमचा मी हळद पावडर घेतलेली आहे. आता आपण हे यामध्ये टाकून घेऊया. आणि तिखटचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. माझ्या टेस्टनुसार हे एवढं बरोबर आहे, कारण हॉटेलच्या भाज्या जास्त तिखट नसतात. पण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडंसं लाल तिखट वगैरे वापरू शकता. आणि या ग्रेव्हीमध्ये तुम्ही ना पाहिजे असेल तर तुम्हाला थोडासा कलर पण वापरू शकतात तुम्ही. पण तुम्ही शेवटला बघू शकता की आपल्या ह्या ग्रेव्हीला आहे ना कलर पण वापरायची गरज नाही आहे, किती छान कलर येतोय ते. मी ना इथं शंभर ग्रॅम काजू आहे ना दुधामध्ये भिजत ठेवून हे मिक्सरला बारीक करून घेतलेले होते, ते मी आता ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलेले आहे. आणि आता आपण त्यामध्ये ना एक अर्धा चमचा साखर टाकूया. आणि तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीतनं बघा किती छान तेल रिलीज व्हायला लागलेलं आहे. आणि ही gravy जास्त टिकावी म्हणून आपण तेल थोडं आहे ना एक्स्ट्राचंच वापरतोय. तसं जर तुम्ही पंधरा दिवसासाठी जर ही gravy स्टोअर करून ठेवणार असाल ना तर तुम्ही अशी म्हणजे आता जी बनलेली आहेत ना एवढ्या थिकनेसची जरी ठेवली तरी चालेल, फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस छान टिकते, खराब होत नाही. फक्त ठेवताना कसं एअरटाईट डब्यामध्ये व्यवस्थित पॅक करून फ्रीजला ठेवायची. पण मला अजून जास्त दिवसासाठी मी एक महिन्यासाठी ही फ्री करून ठेवणार आहे, त्यासाठी मी अजून जास्त ड्राय बनवणार आहे ही gravy. जेवढी आपण gravy जास्त परतून घेईल ना त्यातला पाण्याचा अंश कमी झाला की तेवढीच आपली gravy ना जास्त दिवस टिकते, बिलकुलही खराब होत नाही. आणि बघा फायनली माझी आता पूर्ण gravy परतून झालेली आहे. आणि आता मी इंडक्शन पण बंद करून देते. आता आपण ही ना छान थंड होऊ देऊया. तर हे बघा मी इथे ना एक काचेचा एअरटाईट असा डब्बा घेतलेला आहे. तर आता मी यामध्ये ना gravy काढून घेते आहे.
हे बघा किती मस्त अशी आपली gravy ही तयार झालेली आहे आणि खूप मस्त आणि टेस्टी आहे. हे बघा साईडने तेल पण किती रिलीज झालेलं आहे. खूप मस्त मस्त अशी छान एकदम हॉटेलसारखी टेस्ट असणारी ही gravy आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि जर ही ग्रेव्हीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय. आणि बघा मी आता ना झाकण लावून आहे ना फ्रीजला आता स्टोअर करून ठेवते आहे.